Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
राजस्थानमधील अजमेरमधून मन सुन्न करणाऱ्या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रूपनगड परिसरातील मंगळवारी एका बसचे टायर फुटले होते. या स्फोटानंतर बसचा चालक हवेत उडला व जवळपास 10 फूट वर हवेत उडून जमिनीवर आपटला. या अपघातात त्याचा मृत्यू झाला आहे. ही संपूर्ण घटना जवळ असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बोद्रुम जाट, वय 50 असे मृत चालकाचे नाव आहे. मृतच्या छोट्या भावाने सांगितले की बोद्रुम सोमवारी बस घेऊन निघाले होते. मंगळवारच्या सकाळी बसचे एक टायर पंक्चर झाले होते. त्यामुळे एका हॉटेलच्या समोर थांबून ते टायर दुरुस्त करत होते. यावेळी टायरचा स्फोट झाला आणि तेथे उभे असलेले बोद्रुम हवेत उडाले. 10 फूट उंच उडून जमिनीवर पडले. मिळालेल्या माहितीनुसार टायर फुटल्यानंतर दूरपर्यंत याचा आवाज झाला. ही घटना जवळ असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हायरल होत असलेल्या 1 मिनिट 40 सेकंदच्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की बसजवळ एकही व्यक्ती उभा आहे. त्याचवेळी स्फोट झाला व तो व्यक्ती हवेत उडाला. व्यक्ती खाली पडल्यानंतर त्याच्यावर टायरचे अवशेष कोसळले. त्यानंतर घटनास्थळी बघायची गर्दी जमली. मिळालेल्या माहितीनुसार ज्यावेळी बस टायरमध्ये हवा भरली जात होती तेव्हा लोक आतमध्ये बसले होते. अपघातानंतर स्थानिक लोकांनी पोलिसांना याची सूचना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.